बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. नेवासा तालुका सुरेगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह व श्री संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा तसेच श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमन श्री त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव सोहळा ब्रह्मलीन श्री सद्गुरू नारायणगिरी महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिनांक 13/5/2024 रोजी प्रारंभ झाला. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी अनेक दिग्गज महाराज यांच्या सुंदर अशा वाणीमधून रोज सायंकाळी 7 वाजता किर्तन महोत्सव सोहळा हरिभक्त पारायण महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. पहिल्या दिवशी हबप वारकरी भूषण उमेश महाराज दशरथ यांचं कीर्तन झालं. सुरेगाव परिसर हा हरिनामाने दुमदुम गेला. हबप महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या मार्गदर्शनामध्ये खाली परिसरातील अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, उद्योजक, व्यापारी, कामगार अशा अनेक वर्गातील भावी भक्त त्यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान करण्यात आले. भाविक सकाळी हरिपाठ, तदनंतर गाथा पारायण, तदनंतर प्रवचन व संध्याकाळी कीर्तन असे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कीर्तनानंतर मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. या सप्ताहामुळे परिसरातील भाविकांमध्ये अत्यंत धार्मिक वातावरण तयार झाल्यामुळे भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. हरिभक्त पारायण महंत उद्धव महाराज मंडलिक यांचा मोठा भक्त जनसमुदाय असून तो या कार्यक्रमासाठी पूर्णपणे तन्मन धनाने झोकून भाविकांची सेवा करतोय. त्यामध्ये महिलांचा मोठा समावेश आहे. खऱ्या अर्थानं हरिभक्त पारायण उद्धव महाराज मंडलिक यांनी या सप्ताहाचं आयोजन केल्यामुळे भाविकांमध्ये आनंदाचं व प्रसन्नतेचं वातावरण आहे. त्यासाठी नेवासा, नेवासा फाटा, सुरेगाव, उस्थळ, बहिरवाडी, बेलपांढरी, भालगाव, नेवासा बुद्रुक, बेलपिंपळगाव, पुनतगाव परिसरातील अनेक भक्तगण कार्यक्रमाला उपस्थिती लावतात.